अनुसूचित जाती व नवबौद्ध घटकांच्या वस्त्यांसाठी मंजुरी दिलेल्या कामाची चौकशी व्हावी या मागणीसाठी आंबेडकरी समाजाच्या वतीनं SANGLI जिल्हा परिषद कार्यालयासमोर आंदोलन. शासन निर्णय डावलून बेकायदेशीर व मनमानीपणाने कामाला मंजुरी देण्यात आलेली आहे. समाज कल्याण विभागाने सन दोन हजार एकोणीस ते वीस ते दोन हजार तेवीस ते चोवीस दरम्यान पंचवार्षिक भरत आराखडा भर राबविला होता. मागासवर्गीय लोकसंख्येच्या निकषानुसार अनुदान द्यावे असे शासन निर्णय आहे. मात्र समाज कल्याण विभागाने निर्णय मनमानीपणे बेकायदेशीरपणे कामाचे वाटप केले आहे. यापूर्वी दोन वेळा जिल्हा परिषदेकडे तक्रारी केल्या होत्या. शासन निर्णय पालकमंत्री, खासदार, आमदार यांनी सुचवलेल्या शिफारस केलेल्या कामांना बेकायदेशीररित्या मंजुरी देण्यात आलेली आहे. दरम्यान या योजनेपासून वंचित वस्त्यांना प्राधान्यक्रम यादीनुसार अनुदान द्यावे असे मागणी कार्यकर्त्यांनी केलेली आहे. पण त्याचे दखल जिल्हा परिषदेने घेतली नसल्याच्या निषेधार्थ आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात सचिन कांबळे, तुषार खांडेकर विरुद्ध करणे, स्वप्नील बनसोडे, उमेश झेंडे, परशुराम बनसोडे, लहू दबडे, रणजित कांबळे, गौतम खांडेकर, रवींद्र खांडेकर विरुद्ध करणे, माणिक भंडारे, जयंत मगरे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिषद समाज कल्याण विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या अनुसूचित जाती जमाती व नवबौद्ध घटकांच्या वस्तीचा विकास करणे या योजनेअंतर्गत जे SANGLI जिल्ह्यातील ज्या ग्रामपंचायती आहेत ज्यांनी दोन हजार एकवीस ते चोवीस पंचवीसपर्यंत जो बृहत आराखडा तयार केलेला आहे त्या बृहत आराखडा आराखड्याप्रमाणे ज्या वस्तीची लोकसंख्या तीनशेच्या वर आहे त्यांना शासन निर्णयाप्रमाणे चाळीस लाख रुपये अनुदान देय असताना तसेच तीनशेच्या आत असतील त्यांना वीस लाख, ज्या पद्धतीने शासन निर्णय आहे त्या पद्धतीनं समाज कल्याण विभागाने निधीचे वितरित न करता लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री असतील यांच्या शिफारसीमुळे काही वस्तींना शासन निर्णय डावलून जास्त निधी देण्यात आलेला आहे व काही वस्त्यांना प्र प्रशासनाने जाणून बुजून प्रस्ताव असताना देखील त्यांना निधी देण्यात आलेला नाही. असे SANGLI जिल्ह्यातील तीनशे शेहेचाळीस वस्त्या आहेत त्यांना आज तागायत एक रुपये निधी देण्यात आलेला नाही. त्या संदर्भात आमच्या सर्व समस्त आंबेडकरी समाजानं शिष्टमंडळानं भेटून सीओ मॅडमांना निवेदन दिलं होतं, त्याची संपूर्ण माहिती दिली होती. तसेच सीओ मॅडमांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की काही दिवसामध्ये त्याची चौकशी करून कारवाई करण्यात येईल, परंतु आज तागायत गेले चार महिने झाले आम्ही निवेदन देऊन त्यांना निवेदनाची प्रत परत एकदा आम्ही त्यांना आठवण करून दिली, परंतु त्यावरती त्यांनी ठोस निर्णय कोणताही घेतला नसल्या कारणाने आज आम्ही येथे समस्त आंबेडकरी समाज SANGLI जिल्हा यांच्या वतीनं आंदोलन करीत आहोत, उपोषण करीत आहोत. तसेच आमच्या मागण्या आहेत की ज्या वस्त्या तीनशे सेहेचाळीस वस्त्या असतील त्यांना जो अनुदान देय केलेलं नाही त्यांचे प्रस्ताव ग्रामपंचायत स्तरावरून ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील त्यांच्याकडून मागवून घेऊन त्यांना राहिलेला जो काही त्यांच्या शासन निर्णयाप्रमाणे निधी असेल तो वितरित करण्यात यावा व राहिलेल्या जे काही झालेले जे काही चुका असतील, जे बेकायदेशीर शासनाचा जो शासन निर्णय डावलून जे काही कृत्य झालं असेल त्याची चौकशी करावी व त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करावी, यासाठी आज आम्ही उपोषण सुरू केलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.